नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी उभा आहे आपल्या दफ्तरी रॉकी 3434 या प्लॉटमध्ये. तुम्हाला इथं सहसा मे बी हाईट कळणार नाही, पण तुम्ही जर हे पाहिलं तर हे झाड जवळजवळ माझ्या कमरेच्या वर लागतंय. तसंच मी आणखी जर मागे आलो तर अतिशय चांगल्या प्रमाणात आणि एक समान वाढलेली ही कपाशी. तर ही दफ्तरीची रॉकी 3434 हा वाण आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे की याच्यामध्ये आपण काय काय केलं आहे, कसं केलं आहे आणि काय काय खर्च, स्प्रे वगैरे झालेला आहे. तर हा प्लॉट जो आहे आता जवळजवळ 47-48 दिवसाचा, म्हणजे जवळजवळ 2 महिन्याचा होत आला आहे. 1.75 महिने तुम्ही याला म्हणू शकता. तर सुरुवातीला याच्यावर बऱ्यापैकी कीड होती, कारण पाऊस नव्हता, वातावरण तसं काही नव्हतं. फुटवे जर तुम्ही पाहिले तर फांदीमध्ये जर गॅप पाहिला तर अतिशय म्हणजे 3 बोटापेक्षाही कमी गॅप आहे प्रत्येक फांदीमध्ये. पेऱ्याचं अंतर थोडंसं यांचं लांबलेलं आहे, म्हणजे हा आपल्या घरचाच प्लॉट आहे असं समजा. परंतु एक गोणी युरिया तिथं टाकला गेला, जिथे फक्त अर्धाच गोणी रिकमेंड केली गेली होती. तर एक गोणी टाकल्यामुळं पहा किती बदल होतो. फक्त 25 किलो युरिया जास्त गेल्यामुळं आता याचं पेरं लांबलेलं आहे. तर नेहमी सांगत असतो मित्रांनो, किंवा अजूनही लक्षात ठेवा, कपाशीला युरिया वापरताना शक्यतो एकतर वापरूच नाही आणि जरी वापरला तर फक्त आणि फक्त 25 किलो तोही सुरुवातीच्या डोसला वापरावा, जेणेकरून पेरं लांबणार नाही. पेरं जर लांबलं तर उत्पन्नात 100% कमी होते, घट येते. त्यामुळं शक्यतो युरिया हा वापरायचा नाही. तर याला आणखी एक डोस गेलेला आहे, तो आहे 20-20-0-13. आता दुसरं खत व्यवस्थापन याला करायचं आहे. दुसरं खत व्यवस्थापन साधारणतः 10 दिवसामध्ये आपलं होणार आहे, म्हणजे जेमतेम 60 दिवसाच्या आसपास याला दुसरं खत व्यवस्थापन करून खत व्यवस्थापन आपलं इथं संपणार आहे आणि माती लागून त्याची मशागतसुद्धा संपणार आहे. तर याला ही लागवड जी आहे ही पाण्यावर केली गेलेली आहे, म्हणजे पाऊस नसताना ह्याची लागवड झालेली आहे. तर याच्यामध्ये खत व्यवस्थापन दोनदा केलं आहे, त्याच्यामध्ये एक वेळा युरिया टाकला आहे आणि एक वेळा 20-20-0-13 असे 2 खतं याला टाकलेले आहेत आलटून पालटून. त्यानंतर फवारणी याला 2 केल्या गेल्यात. एका फवारणीमध्ये क्लोरोपायरिफॉस आणि M45 वापरलेलं आहे आणि दुसऱ्या फवारणीमध्ये मोनोक्रोटोफॉस वापरलेलं आहे. मुळात मोनोक्रोटोफॉसची गरज नव्हती, कारण ऑलरेडी जवळपास 50% मवा जो आहे कंट्रोल झालेला होता आणि वातावरण खराब असल्यामुळं मवा पडत होता. आज जर पाहिलं तुम्ही तर थोडासा पाऊस जरी झाला तर त्याच्यामुळे जवळजवळ 40% मवा जो आहे हा कमी पडला. म्हणजे वातावरणावर सुद्धा असतं, फक्त फवारी मारून किंवा स्प्रे मारून सगळं नियोजन करता येत नाही, निसर्गावर सुद्धा काही कीड अवलंबून असते. त्यामुळं नेहमी तुम्ही व्हिडिओ पाहत चला, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं महत्त्व समजून देण्याचा प्रयत्न मी करत असतो. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईलच.
तर एकंदरीत ही व्हरायटी मला कशी वाटली आत्तापर्यंत? तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की जवळजवळ 1.75 महिन्याची ही व्हरायटी अगदी त्याचप्रमाणे वाढलेली आहे ज्याप्रमाणे आपली US 704चा प्लॉट वाढलेला होता. हा सगळ्यासारखा नाही आहे. आता इथं चांगली माती आहे म्हणून इथं थोडी चांगली वाढलेली आहे, पलीकडं माती खराब आहे, चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, तर तिथं साधारणतः याच्यापेक्षा 5 ते 6 इंचापर्यंत झाड खाली आहे. म्हणजे जवळजवळ जेमतेम सारखी आहे, पण फरक दिसतो. पण एकंदरीत व्हरायटीचा जर विचार केला तर त्या मानाने फुटवे चांगले आहेत, पाणी नसताना पाऊस नसताना सुद्धा वाढ चांगली आहे. त्यानंतर हिचा स्टीम जी आहे म्हणजे जे खोड आहे, खोड सुरुवातीपासून शेंड्यापर्यंत अतिशय जाड आहे, त्याच्यामुळं सहसा आपण आतमध्ये फिरलो जरी तरी लवकर मोडत नाही. खोड एवढं सशक्त आहे की हाईट जरी वाढली तरी खोड मोडणार नाही, शेंडा फक्त मोडू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दोन काळज्या घ्यायच्यात. पहिली म्हणजे एकतर त्याची गळफांदी ही काढायची, कारण या व्हरायटीला गळफांदीचं जे प्रमाण आहे थोडंसं जास्त मला दिसतं. काही झाडांना 3-3 पर्यंत आढळत आहेत, काही झाडांना 2च आहेत. आणि पान जर तुम्ही पाहिलं तर पान मात्र इतकं मोठं आहे की कोणत्याही व्हरायटीला एवढं मोठं पान मला दिसलं नाही. म्हणजे अक्षरशः तुम्ही फक्त या व्हरायटीला पानांवरून ओळखू शकता की ही दफ्तरी आहे. दफ्तरीकडून क्लेम केला जातो की ही व्हरायटी चांगली आहे, खूप वाढते आणि बोंड पण मोठं आहे. आता बोंड किती मोठं आहे हे आपल्याला बोंड लागल्यानंतर कळणारच आहे, परंतु आतापर्यंत मी जे जे दफ्तरीबद्दल ऐकलं होतं ते आज प्रॅक्टिकली मी पाहतोय. माझ्याकडे पूर्ण 2.5 एकरचा एक पूर्ण प्लॉट आहे ज्यामध्ये फक्त आणि फक्त दफ्तरी लावलेली आहे. दुसरा ह्या प्लॉटच्या मागे आपला 1.5 एकर आहे जिथं US 704चा हा प्लॉट बसलेला आहे आणि त्याच शेजारी आमच्या पाहुण्यांचा हा प्लॉट जो की आता प्रॉपरली मशागत करून तयार आहे. तर याच्यामध्ये मशागत फक्त एकदाच झाली आहे आणि खुरपणी एकदा झाली आहे. तर एकंदरीत हा सगळं एवढं टाईम टेबल शेड्यूल हे केलेलं आहे. बाकी विशेष असं या प्लॉटमध्ये काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही जर फुटवे वगैरे पाहिले तर फुटवे वगैरे अतिशय चांगले आहेत आणि व्हरायटी अशी आहे की जिला नाव ठेवायला जागा नाही आहे. आणि खरोखर आशा करतो की दफ्तरीचं नाव ज्याप्रमाणे माझ्या कानावर पडलं आहे इतर व्हरायटी बाबतीत, जसं की सोयाबीन असेल किंवा त्यांचा हरभरा असेल किंवा त्यांची तूर असेल, त्याचप्रमाणे रॉकीसुद्धा हे नाव पडलं आहे. आणि रॉकी किती आपल्याला फायदेशीर ठरतं आहे याची अपडेट मी तुम्हाला डेली तुमच्यासमोर देतच राहील. मित्रांनो, आता या साधारणतः 50 दिवसापर्यंतचं नियोजन आणि त्यासोबत वाढ हे कसं वाटलं मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.